पंढरपूर येथे आज दि पंढरपूर मर्चंट को - ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड शाखेचा सातव्या शाखेचे इसबावी येथे मोठ्या दिमाखात उद्घाटन झाले. उद्घाटन सोहळ्यात सर्व सभासद, खातेदार, ठेवीदार व अनेक नेत्यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. या शाखेचे उद्घाटन विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष ह भ प गहिनीनाथ औसेकर महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, शाखेचे चेअरमन सोमनाथ डोंबे, विठ्ठल समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्व सभासद आणि मर्चंट बँकेवर प्रेम करणारे इसबावीतले सगळे हितचिंतक. खरं सांगायचं म्हणलं तर इसबावीत लई दिवसापासून सगळ्याची इच्छा होती, इथं एखादी शाखा काढा, इथं एखादी शाखा काढा. त्या आग्रहास्तव आमचे चेअरमन, आम्ही सर्वजण बसून विचार करून डोंबेनला गाठलं. त्यांची ती जागा उपलब्ध करून घेतली आणि त्यांनी ती जागा एका शब्दात होय म्हणले. त्यांनी काय येडवाकडं काय घेतलं नाही. आणि इथं माझ्या दृष्टिकोनातून ही.
इथं जे उपस्थित असलेले सर्व बँकेच्या विनंतीला मान देऊन आले सभासद, बँकेचे हितचिंतक, बँकेचे ठेवीदार, या सर्वांचं चेअरमन या नात्यानं मी पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो. ज्यांच्या हस्ते आज आपल्या संस्थे उद्घाटन झालं ते आपले अ व प गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते आज या नवीन इसबावी शाखेचं उद्घाटन झालं. महाराजांच्या हस्ते उद्घाटन झालं म्हणल्यानंतर काय प्रश्न नाही. बँक चालायची न चालायची काळजी आता पांडुरंगाला आहे, आपल्याला नाही. रमेशराव, त्या बँकेचा आता जवळजवळ सगळा इतिहास तुमच्या रमेश गळसासी, आमचे प्रकाश बहादुले यांनी सांगितलेलाच आहे. त्यामध्ये परत परत जाऊन वेळेचा अपव्यय करण्यात काही मतलब नाही. मित्रांनो, इथल्या उपनगरातल्या लोकांची जी गैरसोय होत होती.
दातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. नमः शंभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च. प्रथमतः इसबावीतील सातव्या शाखेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
या कार्यक्रमास आवर्जून आलेले या बँकेचे चेअरमन आदरणीय सोमनाथजी डुंबे, व्हाईस चेअरमन आदरणीय विजयकुमारजी कोठारी, ज्यांच्यामुळे मला आज इथं आवर्जून येता आलं, आदरणीय नागेशजी भोसले, ज्यांनी माझ्यासोबत गेली पाच वर्ष या नगरीच्या नगराध्यक्षा म्हणून मंदिर समितीचं अत्यंत अभ्यासपूर्ण विश्वस्त पद सांभाळलं, त्या आदरणीय सौभाग्यवती साधनाताई भोसले, ज्याला परिस्थितीची जाण आहे तोच दृष्टा नेता होत असतो म्हणे. पहिल्या सुरू ही बँक काढावी अशी ज्याला इच्छा होणं, त्या इच्छेला लोकांनी सहभाग घ्यावा आणि सहभाग घेऊन ती बँक विकसित करावी. ही एक पन्नास ते साठ वर्षापूर्वीची जी गोष्ट आहे ती अतिशय सूक्ष्म आहे. कारण आजच्या परिस्थितीत, पंचवीस वर्षाच्या परिस्थितीत आणि गेल्या पन्नास वर्षाच्या परिस्थितीत काळामध्ये खूप खूप परिस्थितीचा फरक आहे. आणि काय असतं, जेव्हा झाड खूप लहान असतं त्यावेळेस मदत करणारे खूप कमी असतात. कारण काही लोक ते झाड उपटून टाकायच्या विषयात असतात, काही लोक त्या झाडाला पाणी घालून आहे त्या परिस्थितीत सांभाळलेले असतात, आणि काही समाजाचं हित बघणारे माणसं त्या झाडाला ट्री गार्ड लावून त्या झाडाला वटवृक्ष करायच्या प्रयत्नात राहतात. आणि असाच आज पंढरपुरातील सर्व लोक आहेत म्हटलं तर काही हरकत नाही.